मित्रांनो, अ, वेगवेगळ्या कारणानं बोलण्याचा योग होतो, पण आज अ, एक वेगळा विषय खरं डिस्कस केला पाहिजे आणि हा विषय आहे सुरक्षितता. सुरक्षता म्हणजे आपण बैलगाड्यात बैलांची जी सुरक्षता असते ते आपण घेत असतो. सगळे घटक अ, सुरक्षित असतात, पण एक माध्यम प्रतिनिधी म्हणून अ, गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या घटना ऐकाय भेटतात, बघाय भेटतात. म्हणजे कोणाला धमकवणं असेल, कोणाला कोणाला मारणं असेल, तसेच कोणाला असं सांगणं की तुम्ही मैदानावर या, तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं धमकवणं, तर ही चुकीचं चालू आहे. तर अ, असं नाही झालं पाहिजे, कारण कुटुंब आहे बैलगाडा, तर समजावणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण ती वेगळ्या दिशेनं करणं. आणि आत्ता मी प्रत्येक अ, बाईटमध्ये म्हणतोय, बैलगाडा शर्यत ही अतिशय नाजूक स्थितीतून चालली आहे. तर काय सांगाल? माझ्यासोबत आहे ज्येष्ठ आपल्या बैलगाडीतले एक मालक आनंदाप्पा.
अं, आज या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या बैलगाड्या पार पाडल्या माळशिरसमध्ये आणि बैलगाडी झाल्यानंतर आम्ही बक्षीस घेऊन निघालेलो होतो. आम्हाला हे पत्रकार मंडळी एका ठिकाणी सगळी थांबलेली होती. आमच्या आणि सगळ्या सर्वांचे शांडेबाई असतील, आमचे लिंबूचे मित्र असतील, या सगळे सगळेच आमचे अ, फार जुने संबंध आहेत. म्हणून एक विचारपूस करण्यासाठी आम्ही थांबलो. तर त्यांनी एक असं सांगितलं की आम्हाला याला हे कसं व्हायचं, अ, जसं ज्या पद्धतीनं कोणत्याही गोष्टीला अ, रिक्षा असेल तर रिक्षाला तीन चाकं असतील, मोठी गाडी असेल तर त्याला चार चाकं असतील. त्या पद्धतीनं ह्या बैलगाडीला अ, वाहून नेण्यासाठी एक बैलगाडी मालक असेल, बैलगाडी चालक असेल, अ, बैल असतील, बैलगाडी सोडणारे असतील, ड्रायव्हर असतील, त्या पद्धतीनं ह्यात एक घटक म्हणून जी मीडिया काम करतो, ह्या मीडियावाले जर नसतील तर आपला हा एवढा नाद मोठा झाला नसता असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगावं वाटतं. आणि आज एक ते एक अशी दुःख घटना घडली की यांचे एक सहकारी थांबलेले होते आणि त्या ठिकाणी काही मंडळींना त्यांना धक्क्याबुक्क्या केल्या. धक्काबुक्क्या केल्यानंतर ही सगळी मंडळी अ, दुःखात होती. अ, हे कसं चालायचं, कोण आम्हाला फोनवरनं दम देतं आहे, कोण कसं बोलतं आहे. तर आज तर प्रत्यक्षात आम्हाला धक्काबुक्क्या केल्या, तुम्ही चुकीचा व्हिडिओ करताय, तुम्ही ड्रोन चुकीचा लावताय, हे असं या मंडळींना धक्काबुक्क्या केल्या. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ह्या गोष्टीचा पहिल्यांदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणून आणि उपाध्यक्ष या नात्यानं मी या गोष्टीचा शांडीबाई निषेध करतो.
निषेध, हा.
त्याला कारण असं आहे, तर आज तुमच्यासारखी माणसं या मीडियावाल्या मीडिया ह्याच्यात नसती तर हा नाद आमचा एवढा मोठा एवढा प्रसिद्धीला आला नसता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. पण ज्या माणसानी ही गोष्ट केली ही माणसांना निदर्शनास येणारी गोष्ट आहे. अं, ती माणसं आमच्यासुद्धा डोक्यात आहेत.
हं. पण अ, आप्पा अजून तुम्हाला सांगतो, म्हणजे एखाद्याला यश भेटलं तर ही सगळी आ- आत्ता आम्ही उभं राहिलो हेच नाही, काय काय ब- जण गेलेत, काय कायना लांब जायचं असतं, जीवन गेलेत. आम्ही फक्त ही तो तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपाचे माध्यम प्रतिनिधी दिसतोय, काय काय गेलेत. काय होतं, सगळ्यांच्या आनंदात असतो, काय असेल तर बाईट घेतो, जिंकलं तर हे घेतो, पण अ, शक्य नाही होत एका माणसाला सगळीकडं जाणं. तर एखाद्या वेळेस नाही आण आला तर ते राग धरणं. बरं, अगदी काय काय बैलगाडी मालक आहेत, प्रेम बैलगाड्यांना प्रेम सगळ्यांनाच दिलेलं आहे, प्रसिद्धी दिलेलं आहे. पण अ, कुठंतरी म्हणजे जर आमचं नाही घेतलं, बाईट घेतला नाही तर तुम्ही वाईट, तुम्ही असं करता, आरोप लावणं, हे करणं, हे सगळ्यांच्याच बाबतीत. पाठीमागेही बघितलं असेल, आमचे मित्र होते, सहकारी मित्र पुष्कराज, त्यांना धक्क ढकलून दिलं. हे कुठंतरी म्हणजे आता माझ्या वतीनं सांगायचं म्हटलं तर पत्रकारिता आहे किंवा काय असं काय नाही, क्रियेला प्रतिक्रिया करणं करू शकतो आम्ही, सगळं करू शकतो, पण ही बैलगाडी क्षेत्र वाचलं पाहिजे. आणि ही जबाबदारी आज मी तुमचं कौतुक ह्याच्यासाठी करतोय की तुम्ही स्टँड घेतला आणि फक्त ह्यांचं काम नाही, बाकीचे बैलगाडी मालक कुठं असतात, कारण आ- सगळीच आम्ही असेल, प्रत्येक चॅनलवाले आहेत, म्हणजे न- सगळे तुम्ही बघत असता, तर त्यांच्या पाठीमागे जर एखादी अडचण आली किंवा तिथं हानमार होते, धमकावलं जातं, काय काय वेळेस म्हणलं तर बघून घेऊ तुम्हाला, तर त्यावेळेस उभं का राहत नाही, हा मला खरंच अं, प्रश्न आहे. आपण सारखे एक अं, निवडक व्यक्ती आहेत, आम्हाला मार्गदर्शन देत असतात आणि उभं बी राहतात, पण बाकी लोक कुठं जातात, हा मला खरंच ह्या निमित्तानं प्रश्न आलाय.
कसं आहे आता ह्या बा गा गाड्या अ, चालू करत असताना अ, फार वेदना माणसासनी झालेल्या आहेत. काही मंडळी सगळी माणसं असतील, मी आता अ, ह्या शांडीबाई ह्या काही नाव घेऊ इच्छित नाही.
हं.
आणि मुळात आज मी ह्या मीडियापुढं उभा आहे म्हणजे मला खरोखर एक अन्याय वाटला. नाही तर मी सहजासहजी गाडी येऊ द्या, नाही येऊ द्या, पडू द्या, मार खाऊ द्या, जिंकू द्या, एक नंबर, मी मुलाखतीत कधी मीडियापुढं आलो नाही.
हं. हा नसतं तुम्ही नसतं.
आणि मला ती अ, नाही न- मला स्वतःला नाद नाही तो मीडियापुढं येऊन आपलं कौतुक करायचा.
हा.
का तर आपण जर अ, जिंकलो म्हटलं तर हरलेला पण माणूस आपल्यातलाच असतो.
आपल्या जवळच असतो. आणि ह्या स्पर्धा आहेत, आज जरी एक नंबर केला तर उद्या दोन नंबर येतो, परवाशी तीन नंबर येतो, चार नंबर येतो.
हा.
काही टायमाला गटातनं पण गाडी घरला जाते.
बरोबर बरोबर.
आम्ही अनेक वर्षे ह्या नादात एक आपुलकीपणा, माणसांचा जिव्हाळा ही सांभाळण्याचं काम आम्ही शांडीभैया केलं.
हम्म, हम्म.
आणि माणसं तुटली तर आम्हाला जरा थोडं दुःख वाटतं आहे, आपल्या जीवाभावाचा माणूस आपल्यापासून का लांब गेला, त्याची दुरुस्ती आम्ही करतो आणि परत ह्या नादात दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पुढल्या जत्रेला आम्ही जातो.
बरोबर. हम्म, हम्म.
पण मला आज या ठिकाणी तुमचं ऐकल्यानंतर मला असं वाटलं की हा नाद कुठं तुम्ही नेऊन चाललाय आणि कशासाठी नेऊन चाललाय, काय तुमची चुकी आहे?
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तुम्हाला जर रातच्या धक्काबुक्की माणसं करत असतील तर काय, कुठं चाललाय हा नाद आणि कशासाठी?
हम्म. बरोबर. हम्म.
हां, ज्यांनी ही गोष्ट केली तो मर्द नाही चंडीबाया, तो रातचा करतो तो नामर्द असतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
ज्या माणसाने केली नामर्द आहे.
बरोबर.
अरे तू सामने येऊन मार ना थाबड, कुणाला मारायचं आहे त्याला, तुझी ताकद आहे ना, सामने येऊन मागणं काय डोसला हात डोक्यावर मारणं, पाठीवर मारणं, अरे काय त्या माणसांची चुकी?
हम्म. बरोबर. आणि हा म्हणजे मित्रांनो, आता तुम्हाला मी आवर्जून सांगतो की हा आजचा मैदानाचा विषय नाही, म्हणजे एका कोणावर झाला, अनेक वेळा झालेला आहे.
हा, अनेक वेळा अनेक वेळा अनेक वेळा.
म्हणजे हे चर्चेला खरं मुद्दा आम्ही घेणारच नव्हतो. प्रत्येकजण आपापल्या पद्ध पद्धतीने छोटी छोटी लढाई करत असतो. पण ही कसं आहे, हे ज्यावेळेस वारंवार होत असतं तर कुठंतरी बोललं पाहिजे. ही म्हणजे आता असं म्हणू नका की मी बोलतोय माझ्यावर झालं का किंवा ह्यांच्यावर झालं किंवा तिकडं तुषारवर तुषार ह्यांच्यावर झालं, असं नाही. वारंवार कोणा कोणावर तरी कोणावर तरी होतंय.
बरं.
तर काय सांगचाल तुम्ही तुषार सर?
तर माझं एक सांगणं आहे की महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मीडिया हा त्याच्या पद्धतीने काम करत असतो, पाय पण काही यामध्ये नवखे आलेले आहेत, त्यांना मुलाखती घेत असताना कुठंतरी थोडंफार प्रश्नांचं गांभीर्य कळत नाही, त्याच्यामुळे काही चुकीचेही व्हिडिओ प्रसिद्ध केले जातात. त्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो की प्रश्न विचारत असताना थोडीशी काळजी घ्या. त्याचबरोबर मीडिया प्रतिनिधी हा एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही यूट्यूबर यूट्यूबर असं संबोधू नका. यूट्यूबची तुम्ही पाहायला गेला तर सोशल मीडियावरती किती ताकद आहे. हे हा नाद जवळपास छप्पन देशामध्ये पाहिला जातो आहे. त्याला एक वेगळं स्थान निर्माण झालं आहे, त्याला एक वेगळा म्हणजे दिशा देणारा, महाराष्ट्राच्या परंपरेला दिशा देणारं एक वेगळं स्थान निर्माण करून दिलेलं आहे मीडियाने आणि त्यात तुम्ही तुमचं सगळ्यांचं मोलाचं सहकार्य आहे. आज मैदानामध्ये पाहायला गेलं तर एक आमच्यातले ड्रोनचे सहकारी मित्र ड्रोन ऑपरेटिंग करतात, तर त्यांना धक्के धक्काबुक्की झाली. ही अतिशय निंदनीय बाब आहे. अशा पद्धतीने कुणी असं कृत्य करू नये. काय असेल तर आयोजकांच्या निदर्शनास आणून द्यावं किंवा तिथं जे हे असतील ज्येष्ठ बैलगाडी मालक असतील तिथं समोरासमोर येऊन संवादातनं हा विषय सुटवा सोडवावा. कारण की अशा पद्धतीनं ते जे कृत्य झालेलं आहे अतिशय चुकीचं आहे. त्या कृत्याचं आम्ही यूट्यूबर कुणीही समर्थन करत नाही आणि त्याचबरोबर आम्ही सगळे पत्रकारितेचं नॉलेज घेतलेलं आहे. जवळपास सँडी भाऊ स्टार प्लसला होते न्यूजला. मी अनेक ठिकाणी काम करतोय सध्याच्या घडीला, त्यामुळं असं कुठं करू नका. आमच्यातले बरेचसे सहकारी आता लांबवरचं अंतर असल्या कारणानं निघून गेलेले आहेत, जेवणं वगैरे करून त्यांच्या पद्धतीने त्यांना वेळेत पोचायचं होतं. तर अ, हे जे कृत्य झालं हे अतिशय निंदनीय आहे, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या, अशी परत कृत्य होणार नाही.
फक्त हां, ठीक आहे, बोला. कशी नाव वगैरे.
तर आज झालेलं माळशिरस मैदान खूप उत्कृष्ट प्रकारे प पार पडलं. म्हणजे कालही झालं आणि आजही झालं. आयोजकांचा खूप चांगला सपोर्ट होता. पण कधी कधी असं होतं, ड्रोन जेव्हा आपण फ्लाय करतो तेव्हा कधी कधी त्याला टेक्निकल गोष्टी असतात, म्हणजे जसं की बॅटरी संपणे वगैरे. त्या गोष्टी आपल्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी आहे, बरोबर आहे. पण कधी कधी त्या गोष्टी टेक्नॉलॉजी म्हणजे काही गोष्टी चार्जिंगच्या बाबतीत वगैरे त्या गोष्टी नाही पुरत मैदानात, तर त्यामुळे कधी कधी इश्यू येतो. तर त्या गोष्टी फक्त समजून घेतल्या पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे.
टेक्निकल एरर येऊ शकतो आणि शेवटी कसं सर्वजण अ, चांगल्या चांगलं काम करा म्हणून प्रयत्न करतच असतात, पण कधी चूक झाली तर ती चूक अगदी आणून एखाद्या व्यक्तीला धमकवणं, मारणं हे चुकीचं आहे. बैलगाड्यासाठी मी सारखं म्हणतोय, नाजूक स्थितीतून बैलगाड्या चालल्यात. काय सांगाल, खरंच नाजूक स्थिती झाली का? म्हणजे वेगळं वातावरण
मी मगाशी सांगितल्या पद्धतीने शांडीबाई तुषारबाया की रिक्षाला तीन चाकं असतात, दोन चाकं आम्ही सर्व मंडळी आहोत, बैलगाडी मालक, सोडणारे, ड्रायव्हर, अनेक हाणणारे म्हणा आणि असणारे सगळे, आणि एक चाक ही मीडिया आहे.
हां. हम्म.
आज तुम्ही नसता तर त्या उंचावर ही बैलगाड्या गेल्या नसत्या.
हम्म.
आणि ज्या माणसाने धक्काबुक्क्या केल्यात त्याला माप नाही, एवढं लक्षात ठेवा. काय तुझा संबंध? तुझा संबंध काय? माणसाने या धक्काबुक्क्या करायचा संबंध काय तुझा? अरे कोण तू लागून गेलास? ही माणसं आज दोन दिवस झालं या ह्या वलीवर पडली, पावसात झोपले. काय तुझा संबंध त्या माणसांना धक्काबुक्क्या करायचा? तुझी गाडी पडली की तू धक्काबुक्क्या करतोस काय? हा लका नर असता तर पुढं आला असता, मागणं धक्काबुक्क्या करून चालतं काय? इथून पुढं शांडेबाया तुमच्या मागं आम्ही ठाम संघटना आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला ह्या गोष्टीचा कोण नाही आलं तर मी वाचपा घेतल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला हा शब्द देतो. तुमच्या केसाला धक्का तो आमच्या संघटनेला धक्का. तुम्ही आज किती तालुका वळडून आलाय, काय मानधन कोण देतं, काय देत नाही.
नाही. बरोबर.
ह्याने सगळ्यांच्यासाठी झटायचं, अहोरात्र झटायचं, आपल्या बैलगाडीच्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती पोचवायची आणि तुम्हीच त्यांना आणखीन दम दावायचा आणि दमदाटी करायची काय? हा, ज्या माणसाने दमदाटी केल्या ना त्याला सोडणार नाही, ध्यानात घ्यायचं. तो कुठल्या गावचा ठग्यास, काही गोष्टीला मर्यादा असतात, किती मर्यादा यांनी सहन करायच्या. यांच्या पाठीमागं कोण नाही काय? ही गरीब मंडळी आहेत का? अरे तुम्ही प्रत्येक वेळा म्हणता आमच्या गरिबावर अन्याय झाला, आमच्या गरिबावर अन्याय झाला. अरे ही खरी मंडळी गरीब आहेत की ज्यांनी आज सव्वीस देशामध्ये बैलगाडी नेऊन पोच केली. तू काय रे वडापाव खाणारा तू? हा, जरा लाज वाटाय पाहिजे होती या माणसांना तुम्ही मागून धक्काबुक्क्या करता यांच्या मित्राला. परत एकदा शांडीबाई मी सांगतो, या संघटनेचा जबाबदार व्यक्ती म्हणून आम्ही पंचेचाळीस वर्ष या नादात आहे.
हम्म.
तुमच्या केसाला धक्का लागला तर आमच्या काळजाला धक्का आहे, आम्ही पाठीमागं सरणार नाही. स सगळ्या ताकदीनिशी तुमच्या पाठीमागं होणार. आणि झालेल्या घटनेचा तुम्हाला काही दिवसात त्याची रूपरेषा कळेल तुम्हाला. आम्ही त्यातलंच आहे. आम्ही काय कुठं केळं विकणारं नव्हं, भाजीपाला विकणारं नव्हं. आम्ही आमचा जन्मच त्यात त्यातच झाला आमचा जन्म. पण काय गोष्टीची मर्यादा असते शांडीबाई, आम्ही किती खपवून घ्यायचं, किती जणांवर तुम्ही काय मंडळी अन्याय करता, कशासाठी का म्हण? अरे पचवा पराजित, पचवा विजय, पचवा. ह्या स्पर्धा आहेत. आपण कशाच्या तर निमित्तानं आपण एका जागी आलेलो आहे. पचवा जरा. नात्यातली मंडळी आहे ती, गोत्यातली मंडळी आहेत. हा,
आणि
तुम्हाला जर पचत नसलं तर तुम्ही ह्या नादात येऊ नका. तुमच्या इथमान काही स्पर्धा थांबलेल्या नाहीत शांडीबाया.
अ, मंडळी मी तुम्हाला हे सांगतो, आज अ, मैदानात आपण तुम्हाला गुलाला दिसते ते त्यांच्या बैलांचं गुलाल झाले, पण ती म्हणले मला गुलालाची मुलाखत नको, जो झालेला प्रकार आहे त्याच्याविषयी बोलणार. आणि मी पहिल्यांदा म्हणलोच की आज हे बोललेत, अनेक बैलगाडीवान काळजी क काळजी करतात, आमचे आदरानं बोलवतात, सगळेच नाहीत, पण कुठंतरी मी नेहमी म्हणतोय की ही जबाबदारी सगळ्यांचीच आहे आपल्या टिकवणं. म्हणजे कमेंट्स करणाऱ्यांची आहे. ज्यावेळेस कमेंट्स एखादा करतो पण त्याचा इम्पॅक्ट काय होतो, म्हणजे अं, तुम्हाला म्हणतो माझे जे एक सहकारी आहेत, निगेटिव्ह कमेंट्स आले तर ते डिप्रेशनमध्ये गेलेत. म्हणजे आपण ति- तिथं धमकवणं, तिथं वाईट बोलणं हे चुकीचं आहे ना. आपण फक्त एस एम एस करतोय. आता तुम्हाला सांगतो चाळीस चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसला जाणं, इथं शूट करणं, मुलाखत घेणं, दाखवणं, तर ते आहेच ना काम. एकदा येऊन बघा मैदानात, काय गोष्टी तुम्हाला कळतील. तर कमेंट्स देताना मी विनंती करतो, आपल्या एका कमेंट्समुळं एखाद्याचं हृदय एकदम असं पिळवटून निघतं, तो डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे विचार करा. आणि हे बैलगाडी क्षेत्र अं, आपल्या सगळ्यांचं आहे, आपलं एक कुटुंब आहे. अं, जसे आप्पा आहेत आमचे मार्गदर्शक आहेत त्यांचं.
शांडीबाया, मी परत एकदा आमच्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, तालुक्याचे अध्यक्ष असतील, तिथं असणारे खालचे सदस्य असतील, तिथं असणारे पदाधिकारी असतील, ज्या त्या तालुक्यातल्या ज्या त्या संघटनेनं ही जबाबदारी स्वीकारायची असते, आम्ही ही जबाबदारी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, जर आपण या गोष्टी गांभीर्याने घेतल्या नाहीत तर या स्पर्धा बंद पडायला उशीर लागणार नाही.
हां. हं.
एक एक डाम जर ह्यातला निघून गेला,
आणि ह्यातून हा.
एक एक डाम तर निघून गेला, आज काय हो, काय ते आमच्या विलास देशमुखची चुकी होती हो? स्पष्ट बोलतो म्हणजे चुकी का? स्पष्ट वक्तव्य करतो म्हणजे चुकी का? अरे खरं बोलायचंच नाही का कोणी? खरं सांगायचंच नाही का कोणी? शांडीभैया, आज वर्ष झालं त्या माणसानं प्रत्येकाचं निवारण करायचं आणि कुणी तर उठायचं आणि काय तर म्हणायचं.
आणि घर
अरे काय संबंध तुझा? येऊ नकोस ना संघटनेत आमच्या. तुला आमच्या संघटनेचे काही नियम असतील तर तू आमच्या संघटनेत ये. तुषार भैयाला लागायला येऊ, तुम्हाला आमची संघटना परवडत नाही ना, आमच्या संघटनेचे काही नियम परवडत नाही ना, येऊ नका ना संघटनेत. कसं संघटनेचं तुम्ही सदस्य होताय? हो नका. ह्या स्पर्धा उगाच चालू झालेल्या नाहीत चंडीभैया, ह्या वेदना भोगल्यात आम्ही, काय मंडळींनी वेदना भोगल्यात.
हम्म. नाही तुम्ही तुम्ही भोगले. हम्म, खरंय.
जेवढा आईंना ताप होतो बाळाचा जन्म देण्यासाठी तेवढा ताप ह्या नादात काय मंडळींना झालाय शांडीभैया.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तेवढ्या वेदना आम्ही भोगल्यात
म्हणून हे पोट इकडे बोलतो.
आणि ह्या वेदना भोगत असताना तुम्ही जर त्या आमच्या त्यामध्ये असणाऱ्या एक सदस्यांना जर कोण बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. शेवटी स्पर्धा बंद पडल्या तर चालतील, पण आम्ही यांच्या पाठीमागं ठाम उभं राहणार. जी ह्यांच्या केसाला धक्का ते आमच्या संघटनेच्या काळजाला धक्का. परत एकदा सांगतो, पण आजचं झालेला हा मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं निषेध करतो. आणि काय मंडळीने जी चौकशी करायला पाहिजे होती, घरला निघून गेला. आता किती वाजलेत? ही मंडळी आज अजून मैदानामध्ये आहेत, ह्याचा विचार केला का कुणी? मैदानामध्ये आहेत ही मंडळी, डोकं धरून बसलेत, कसं घडायचं? चंडीभैया, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे आणि कोण तर भ्यादावतं म्हणून आपण हे बंद नाही करायचं. त्याच जोमानं त्याच ताकदीनं आपण पुढे घेऊन जायचं आहे. त्या स्पर्धा उगाच चालू झालेल्या नाहीत. जोपर्यंत आपला जीवात जीव आहे तोपर्यंत किती ठाका ठोकरा येऊ द्या, आपण चांगल्यासाठी पुढे जायचं. तुमची झालेली मी निषेध करतो बैलगाडी संघटनेच्या वतीनं. आणि परत जर ह्या अशा गोष्टी घडल्या तर आम्ही तिथल्या तिथंच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या माणसांनी चुकी केल्यात त्यांनी त्यांची माफी मागितली पाहिजे, नाही तर तुम्हाला त्याचं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ध्यानात घ्या. परत एकदा सांगतो, आम्ही सुद्धा त्यातच जन्माला आलो, या त्याच गोष्टीत जन्माला आलोय. आमचं वय झालं म्हणून आमचं रक्त नाही वयात गेलं, आमचं रक्त अजून सळसळतंय. पण काही गोष्टी अशा धरायच्या असत्या त्या. आपण जर शिंदल झालो तर बाकीचे शिंदल होतील, एवढं सोपं समजू नका.
बरोबर. हम्म.
तुला मी वळाकलाय, ध्यानात घे.
कोणी धक्काबुक्क्या केलाय त्याला मी वळखलाय, सोडणार नाही एवढंच तुला या माध्यमातून सांगतो. परत एकदा ह्या मंडळींचं मी माझ्या बैलगाडी संघटनेच्या वतीनं तुमचं जे धक्काबुक्क्या काय मंडळीने केल्यात त्याचा निषेध करून मी तुमची सर्वांची माफी मागतो.
हम्म. हम्म.
कारण आज तुम्ही दहा वाजेस्तोवर दोन दिवस या मैदानामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रक्षेपण करत आहात आणि तुमच्यासारख्या एका सहकार्याला, तुमच्यातल्या एका मुलाला धक्काबुक्क्या केल्या याबद्दल मी तुमच्या सर्व मीडियावाल्यांचं माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या ज्या माणसांनी ह्या बैलगाड्या चालू करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट केलं, अहोरात्र झटली, या सर्वांच्या वतीनं मी माफी मागतो आणि मारलेल्याचा निषेध करतो. पण तिची फळ त्याला मिळाल्याशिवाय सोडणार नाही. मी सुद्धा त्याच रक्तातला आहे.
अ, मित्रांनो, खरं तर पाहिलं गेलं तर आप्पांनी माफी मागितली. आप्पा ज्येष्ठ आहेत, आप्पा तुम्ही माफी मागितली म्हणजे फार ही आमच्यासाठी म्हणजे अ, हे आहे.
नाही, मी तुमच्यासाठी मीडियावर आलोय.
हम्म.
मी कधीसुद्धा मीडियावर येत नाही.
नाही माहिती मी म्हणजे
कशासाठी तुम्ही ती म्हणता आप्पा मुलाखत देत नाही?
हा.
काय मुलाखत द्यायचं आपण? खेळ खेळगडी आपण, हरलेली गाडी आल्यानंतर मुलाखत द्यायची, पडल्यानंतर त्याच्या बाजूनं जायचं, या गोष्टी घडत राहतात.
नाही. हो.
माणसाला दुःख असतं, माणसाला पडलेलाचही काही प तुषारबाया सण झाला पाहिजे, आल्यालाचही झाला पाहिजे.
हा. बरोबर बरोबर.
आणि तुमचं बरोबर आहे की चांगली गोष्ट समाजाला कळाली पाहिजे, पण चांगली कळत नाही शांडीबाया, चांगली गोष्ट समाजाला कळत नाही.
हम्म.
त्या गोष्टीचा माझं अध्यक्ष नितीन आबा शेवाळे असतील, दत्ताभाऊ असतील, धनाई तात्या असतील, उदयदादा असतील, मांगडे तात्या असतील, या या स्पर्धेत असणाऱ्या, ह्या संघटनेत असणाऱ्या सर्वांना माझी विनंती आहे, ह्या गोष्टीचा तुम्ही गांभीर्याने विचार करा. मी कधी एकटं बोलत नाही, मी त्याचा साक्षीदार आहे.
हम्म.
मी त्या गोष्टीचा आज साक्षीदार आहे म्हणून मी एवढं बोलतो. तुम्ही कुणीही त्याला सोडा, पण मी नाही सोडणार.
आणि ब- मला असं वाटतंय आप्पा, ही ही सुरुवात आहे, म्हणजे वाईट गोष्टीला जर सुरुवात असेल तिथंच आळा घातला तर मग घातला पाहिजे.
घातला, बरोबर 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 शांतीबाई.
कारण काय आहे, आपण जर डोळे मिटून बसलो तर मला नाही वाटत, म्हणजे आम्ही छोटा एकदम घटक आहे बैल, पण अगदी कुठलंही असं प्रेक्षक वर्ग असेल किंवा बैलगाडी मालक चालक सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठं अन्याय असेल तर बोललं पाहिजे. असं नाही की आमच्याकडूनही चुका होतात, चुका होतात.
नाही शांतीभैया, पण तुम्ही थांबायचं नाही.
हा हा हा
हा, जो ह्याच्यापेक्षा जोमानं काम करायचं.
हम्म.
कोणतर भ्या धावतं, कोणतर काय करतं, अरे चांगल्या माणसाला चांगल्या फळालाच माणसं दगड मारतील,
हम्म.
काट्याला कसं दगड मारत बसतील?
बरोबर.
अरे तुम्ही चांगलं काम करताय, वाईट माणसाची नजर ही तुमच्यावर राहणारच.
हम्म. हम्म.
जोमानं काम करा, ह्याच्यापेक्षा फास्ट काम करा, चांगलं काम करा, समाजापुढं चांगलं येऊ द्या, सत्य येऊ द्या.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही आणताय एक चांगलं फळ आहे म्हणून माणसं तुम्हाला दगड मारतात.
हम्म.
वाईट गोष्टीला कोण दगड मारत?
हम्म, बरोबर.
पिसाळलेल्या कुत्र्याला कोण दगड मारत बसतं का सांगा?
हम्म, खरं.
हा, चांगल्या फळाला माणूस दगड मारतं, पिकलेल्या आंब्याला दगड मारतं.
खरं. हम्म.
तसं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा एक स्तंभ आहे.
हम्म.
तुम्हाला दगड मारली म्हणून तुम्ही मागं नाही हटायचं. एक पाऊल उद्यापासून ह्याच जोमानं, ह्या ताकदीनं तुम्ही पुढं चाला, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
तर एवढा मार्गदर्शन आणि एवढं सपोर्ट दिलाय तर आम्ही काम करतच राहीन. हे प्रातिनिधिक स्वरूपाचे आम्ही मीड मीडिया प्रतिनिधी आहोत. काय काय अ, आत्ता साधारण वाजले दहा साडेदहा वाजल्या.
रस्त्यामध्ये.
हा, रस्त्यामध्ये आहे, निघून गेले काय काय. पण हा विषय होता म्हणजे प्रत्येकाच्या.
संडीबाई, मला दुःख वाटलं त्या मुलाच्या लग्नात लग्नात असणारं लाकेट त्यात तुटून पडलं, मुलगा रडत होता तो.
हां. हम्म.
फार मला त्या गोष्टीचं त्याच्या त्या सहा महिने सहा महिने सहा सात महिने झालं लग्न झालं त्या मुलाचं, त्याचं लग्नाचं लाकेट पडलं भैया, चांडी भैया.
हम्म. हम्म. हम्म.
फार मला वेदना त्या गोष्टीच्या झाल्या.
हम्म.
गरीब मुलगा तो रडत होता, म्हणला आप्पा काय तुमचा सहकारी, लाकेट पडलं त्याचं दोन तोळ्याचं लग्नातलं.
हम्म.
काय म्हणजे काय कुठंपर्यंत हे चाललंय काय चाल
हे कुठं म्हणजे आणि हे कुठंतरी कुणीतरी ती भूमिका घ्यायलाच पाहिजे, नाहीतर बैलगाड्यात असो किंवा
आणि कुणी घेऊ द्या नाही घेऊ द्या, मी स्वतः तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तर घेतलेच. Thank you, thank you,
हो, मी तुमच्या पाठीशी आहे.
thank
त्या मुलाला एक वडील म्हणू द्या, भाऊ म्हणू द्या, चुलता म्हणू द्या, मी त्याच्या पाठीशी आहे.
you.